एखादा दिवस असा जातो की बिना कामाची सगळी कामं वाढत जातात आणि अख्खा दिवसच कामात जातो. तर कालचा दिवस काहीसा असाच होता, अजिबातच वेळ मिळाला नाही. अख्खा दिवस म्हणजे एक मिनिटसुद्धा बसायला भेटलं नाही, ते चालूच राहिलं काम. थोडंसंच होतं पण ते वाढून जास्तीचं झालं. आता फक्त हा पहिला बेड बनवूनच घेतलेला आहे, पण त्याला थोडंसं कडेला जी बॉर्डर होती ना ती उंच होती आणि मधला जो प्लायवूडचा खालचा आतला भाग आहे तो थोडासा खाली होता. तर आता दुसरी गादी बनवून घ्यायची ती येणार होती एक दोन दिवसात. तर त्यांनी सांगितलं की ते प्लेन करून घ्या, त्यावरती दुसरं प्लायवूड टाकून घेतलं. तर थोडंसं पहिलं जुनं काय शिल्लक होतं आणि नवीन एक आणलं आणि त्याला ते जोडून त्यांनी खालीच बनवून आणलेलं, पण वर फक्त काय ते आधीच्या बेडला कड्या वगैरे होत्या, उचलायला येत होतं ना, त्या स्टोरेजसारखंच होतं खाली बॉक्स, त्यामुळं त्यांनी फक्त ते कड्या काढून तिथं होल मारून दोन्ही एकत्र केलं तर त्याचं एवढी सगळी धूळ कवटं कमी जास्त केलेलं, तर अख्ख्या घरात पसारा सगळीकडे झाला. तर असं आधी माहीतच नव्हतं की एवढं उडेल ह्याच्यावर, नाहीतर आधी त्यावरती काहीतरी झाकलं असतं. तर हा मग आता ह्याला कलर करायचा होता. आता प्लायवूडला कसं परत ते म्हटले की बुरशी वगैरे काय ते वाळवी ती लागते. आधीच्या ह्याला आतून केलेलं आहे, पण ते त्यावरून कागद लावतात तसं प व्हाईट कलरचं आहे, वरच्या जे पट्ट्या चिटकवतात ते होतं. पण आता हे प्लेन होतं तर ह्याला कलर द्यायचा होता, तर ते सुकण्यासाठी पण म्हटलं आधी ही थोडा पसारा, आता कुठनं सुरुवात करावी तीच कळत नव्हतं. सगळ्या घरात ही लाकडाचा भुसाच झालेला होता आणि त्यामुळं म्हटलं आता एक एक आता हे तर जान्हवीचा टेबल आहे, ह्यावरती तिचा पसारा म्हणजे अभ्यासाच्या ठिकाणी खेळणीसुद्धा भरपूर असते ती. तर ही बॉटल पण तिनंच कलर केलेली आहे एक, तिचा उद्योग असं चालू राहते. तर आता त्यांनी काढलेल्या कड्या वगैरे नट होती ती पण ठेवूया म्हटलं, परत कशाला तर उपयोगी येतं. आता म्हटलं अगोदर ह्याच्यावर सगळ्यावर ते लाकडाचा भुसा आहे तो सगळीकडेच असा पडलाय. तर अगोदर हा तिचा टेबलच काढून आवरायला घेतला आणि मग म्हटलं क थोडंसं झाडून घेऊन मग ह्याला कलर देऊया. एक आज रात्रभर आणि उद्या दिवसभर सुकलं तर मग उद्या गादी येईल असं त्यांनी सांगितलेलं. पहिली कशी आमची जुन्या पद्धतीची आहे आणि ती पूर्ण खालीवर अशी होऊन गेली. गादी तशी नवीनच आहे, पण एका साईडनंच बस अशी दबली गेली, खाली बसली, त्यामुळं दुसरी दिलेली जरा बऱ्यापैकीची. ही ही कशी प जुन्या पद्धतीची असते तशातली होती. तर हा सगळा भुसाच पडलेला ह्यावरती. तर म्हटलं आता ते सगळं टेबल पण पुढं वळून ते पाठीमागं पण गेलेलंच होतं. आणि हा टेबल भरपूर जड आहे, सहजासहजी तो हलत नाही, बनवून घेतला असल्यामुळं. बनवलेल्या वस्तू चांगल्या राहतात पण त्या हलवायला खूप त्रास करतात, असं पट पटकन हलत नाहीत. तर हा ड्रेसिंग टेबल विकतचं म्हणजे असं तयारच होता, तो इकडं तिकडं कुठं पाहिजे तिकडं आपल्याला फिरवायला येतं आहे त्याला. पण आताचा एक ना ह्या रूममध्ये कपाट नाही आणि कपाट वरती एकच आहे, तर खाली एक आणि वरती एक आहे, पण आता ते एक कपाट कमी पडतंय. तर रेडीमेड कपाट घ्यायचं चालू होतं, पण तोपर्यंत इथं बाजूलाच फर्निचरवाल्यांचं काम चालू होतं, तर म्हटलं बनवूनच घेऊया, कारण बनवून घेतलेल्या वस्तू थोड्याशा महाग का पडत नाहीत, पण त्या राहतात भरपूर दिवस. असं तयार जो आहेत फर्निचर ते लगेच त्यातनं भुसा पडायला चालू होतं, थोड्या दिवस वापरलं की तेवढं टिकत नाहीत, रेडीमेड असतं ते. कारण त्यांचं जे हे लाकूड वापरतात ते तो नुसता भुसाच असतो मला वाटतं. असं आपण वापरतो ते कसं व्यवस्थित आपल्याला पाहिजे ते आपण यूज करून बनवून घेतो. त्यामुळं हा बेड पण बनवूनच घेतलेला आहे. आणि हा टेबल बेड पण आता एक कपाट म्हटलं तेवढं जिथं ड्रेसिंग टेबल आहे ते तेवढंसं त्याच्या अलीकडं थोडंसं एक चार पाच फूटपर्यंत. तर आता ते बनवायला आल्यानंतर पण बहुतेक खालीच बनवून आणून ती वर ब जोडून देणार. हे परत एकदा मग सामान पसारा काढावंच लागणार आहे फर्निचरचं. म्हणजे कुठं ते एखादं असं काम करायला काढलं की आपलं काम वाढतं. आणि दसऱ्याच्या वेळी ना नेहमीच आमचं म्हणजे काय ना काय असं नवीन काम निघतंच कायमच. तर कपाटाची गरज होती एक, मग ते रेडीमेडपेक्षा म्हटलं बनवून. आता हे एक सुपली भ दोन सुपल्या भरलं एवढं भुसा वगैरे निघला होता ह्यातला. थोडंसंच इथं काम केलेलं, खालीच त्यांनी चिटकवून आणलं होतं ते. तर हे अगोदर भरून टाकलं आणि मग परत म्हटलं ड्रेसिंग टेबल पण आता ते सगळंच वरती उडलं होतं, त्यामुळे ते सगळंच काढून पुसून लावायचा होता. तो थोडासा मागं ठेवला कारण हे सुकल म्हटलं थोडंसं आधी लावलं तर. हे कलरच आहे, पेंटचा आपला कलर असतो तो. पण हा ब्रश होत होता मोठा आणि डबा झाला छोटा. नंतर बारडी आणली आणि त्यात वतून लावलं. एक एक दोन वेळा ह्याच्यावरून फिरवून घेतला तरी पण नाही, थोडंसं विरळ विरळ वाटत होतं यामध्ये. तरी हे पण मिक्स केलं नव्हतं, जे टर्पेंटाईन ऑइल देतात बघा, घट्ट असेल तर ते हे करायला पण फक्त ती गा गादी खराब होईल म्हणून असं तर ह्याला खालून आतल्या बाजून हे आता कलर देऊन घ्यायचं. आता ह्याला काय ते चिटकवतात ते चिटकवलं नव्हतं. आता ह्याच्यात वतून म्हटलं मग हे पटकन देता येईल. तर हे सुकण्यासाठी म्हटलं मग आता ल कलर दिला तर आज उद्या दुपारपर्यंत व्यवस्थित सुकल ते. तर पूर्ण ह्याला हे देऊन घेतलं आणि मग राहिलेलं परत आवरायला चालू केलं. तर आता ही गादी पण भरपूर जड आहे, ही फक्त आता उभाच करून. आणि आता ही म्हटलं अशीच ठेवावी, परत कसं कोण माणसं पाहुणी वगैरे किंवा माणसं वाढली आपल्याला टाकायची झाली तर खाली टाकायला येते, पण ठेवायची कुठं. आणि ही आता गो फोल्डसुद्धा होत नाही, एवढी जड आहे ही गादी.
तर आता ते ठेवायची का विकायची का काय करायचं असं चालू आहे. बघूया ठेवायची तर कुठं आणि काढायची तर कुठं. आता हे बाजूला लागलं आहे ते टर्पेंटाईन ऑइल आहे, ते लावलं की पुसून निघतं, तर ते पुसून काढायचं आहे. तर हे देऊन झालं आणि आता सगळं झाडून घेतलं होतं. गादी अशीच एका साईडला मग उभाच केली, जेवढी उभा होते तेवढी. आणि इकडचं हे सगळं आता हे झालं होतं. आता एकदा इथला टेबल आवरून मग परत पुसून घेऊया म्हणलं. तर आता ह्या टेबलवरचं पण सगळं साहित्य काढलं. आता वरती म्हणलं थोडंसंच ठेवूया, पण आमची जान्हवी अशी आहे ना, तिला पसारा काढल्याशिवाय तुम्ही किती पण आवरा, तिनं ना तिला ती सवयच असते एखाद्याला बघा, ती पसारा काढ केल्याशिवाय करमत नाही. खाली वर जिथं बसेल तिथं तिचा पसारा उचलायला लागतो आपल्याला परत. तर वरनं हे सगळंच पुसून घेतलं. तर म्हटलं दस आता दुसरं कपाट बनवायच्या वेळी पण आता होणार आहे. आता हि ह्या जिथं ड्रेसिंग टेबल आहे तो अलीकडच्या साईडला ठेवायचं म्हटलं आणि बेडच्या पलीकडच्या बाजूला, आणि इथं कपाट बनवून घेऊया म्हटलं. तर आता त्यांचं काम चालू आहे, त्यांचं झाल्यानंतर ते मग शक्यतो बन बनवून देतील. तर आता कधी होतंय, आठ दहा दिवस तरी जातील मग त्याला. आता दसरा येतोयच, ते त्याची पण साफसफाई चालूच करायला लागेल. आणि आमच्याकडं कसं माळ पूर्ण गावाचं एकाच दिवशी असतात, ते पण दसऱ्या दिवशी आपण ज्या दिवशी घट उठवतो त्या दिवशीच ते असतात. त्यामुळं न हे तर बऱ्याच ठिकाणी कसं माळ झाल्यानंतर साफसफाईला सुरुवात करतात, पण आमच्या इथं तर ते सगळं उलटं आहे थोडंसं. कसं सगळ्यांचं म्हणतात ते म्हणजे माळ झाल्यानंतरच मग स्वच्छता करायची असं असतं, पण आमच्यात आधी स्वच्छता घट बीट बसतात आणि नंतर मग ते माळाचं बनवतात. दसऱ्या दिवशीच ते असतं, म्हणजे पूर्ण गावाचंच तसं असतं. आता पूर्वीपासून जशी पद्धत आहे तसंच सगळेजण करतात मग. तर कपाट झाल्यानंतर कपड्याचा जरा वरती दुसरा काय जास्त पसारा नाही, थोडंसं सामान जितात आणि जी न लागणार आहे ना ह्यावेळी म्हणलं सगळं काढून टाकायचं. काहीच अशा गोष्टी ठेवायच्याच नाही त्या की ते आपल्याला त्याचा यूज होत नाही, असं सगळंच म्हणलं काढून टाकावं. कारण आपल्याला कशी सवय असते की बायकांना ही परत लागेल परत लागेल कधीतरी उपयोगी पडेल म्हणून असं आपण बरंच भरून ठेवतो आणि मग ते साफसफाई करायला काढली की मग वाटतं एवढा पसारा. त्यापेक्षा म्हटलं जेवढ्या गरजेच्या वस्तू आहेत आणि ज्या न लागणाऱ्या किंवा काय जुन्या शेगड्या वगैरे आहेत ते म्हटलं सगळं देऊन टाकूया. सगळं भंगार वगैरे काय निघेल ते सगळंच बाजूला काढूया म्हटलं यावर्षी काय ठेवाय म्हणजे जेवढं गरजेचं आणि ल लागणारं आपल्याला लागणाऱ्या व्यवस्थित चांगल्या स्थितीत असणाऱ्याच वस्तू ठेवूया म्हटलं, बाकी सगळं काढून टाकूया.
तर कपाट आल्यानंतरच म्हटलं कपड्याचं मग आवरूया. आणि आता परत थोडं एक दोन चार दिवसानं साफसफाईला सुरुवात करायच लागेल. तोपर्यंत ओमला भेळ खायची होती. भेळ म्हणजे आता काय जे चिरमुरं शेव असते त्यातच कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडंसं तिखट आणि थोडंसं तेल टाकते. आता ह्याचं चटणी, आंबट गोड चटणी घरात बनवलेली असेल किंवा कधी आणलेली असेल बाहेरची तर ती टाकते, पण आज ती पण नव्हती. पण असंच म त्याला आवडते अशी भेळ, म्हणजे सुकी भेळ असते तशी. तर ते करून घेतलं. आणि आज टिफिनसाठी इथं ना अख्खा मसूर बनवलेला होता. तर कांदा गॅसवरच भाजलेला, कांदा टोमॅटो डायरेक्ट फ्लेमवरती जाळी ठेवून भाजून घेतलेला आणि त्याची पेस्ट करून घेतली. तेलामध्ये जिरे मोहरी टाकून कांदा टोमॅटोची पेस्ट टाकली. मग ह्यामध्ये आपले मसाले डब्यातले थोडे थोडे मसाले टाकले, काळं तिखट टाकलं आणि हे अद्रक लसूण हिरवी मिरची आणि खोबऱ्याचं वाटण होतं, तर हे पण टाकून परतून घेतलं. आता टिफिनला द्यायचं झालं तर मग सकाळचं मी गडबडीत असतो, त्यावेळी डायरेक्ट कुकरमध्येच बनवते. आणि मसूर रात्रीचाच भिजू घालून ठेवलेला असतो. मग तीन शिट्या काढल्या की होतं. आणि मसूर टाकल्यानंतर पण हे थोडंसं मसाल्यासोबत परतून घेते आणि मग हवं तेवढं गरम पाणी, मीठ चवीपुरतं आणि हे टाकून मग अशी मसूरची भाजी. मसूर पोरांना थोडासा जास्त आवडतो, मग आठवड्यातून एकदा टिफिनसाठी ही फिक्स रेसिपी असते. पाणी गरम करूनच टाकते शक्यतो. आणि पाणी कसं आता थोडंसं वरून तूप टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि तीन शिट्ट्यात व्यवस्थित शिजतो. आणि हवं वाटलं तर परत वरून तुम्ही गरम पाणी टाकू शकता जर लागलं तर, पण नाही लागत. आणि ह्या कुकरमध्ये कसं व्यवस्थित अशा भाज्या होतात, जास्त वर उतू वगैरे येतं ना तसं होत नाही. तर असं होतं आजचा व्हिडिओ. आणि छान अशी मसूरची भाजीसुद्धा तयार झालेली होती. तर काल टाईमच नव्हता, त्यामुळे काय व्हिडिओ दुसरा कुठला शूट आणि आलेला पण नव्हता. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.